ठाण्यातल्या बातमीनंतर आता सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे, कारण विधानसभेत सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मुद्द्यावर अगदी गरमागरम चर्चा झाली. सरकार या प्रकरणी केव्हा निर्णय घेणार असा सवाल काही सदस्यांनी या प्रकरणी उपस्थित केलाय. त्यावर उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी सरकार या प्रकरणी सहानुभूतीपूर्वक निर्णय घेईल, कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही अशी ग्वाही दिली आहे. पाहूया या संदर्भातला एक खास रिपोर्ट. जुन्या पेन्शनला सरकारचा नवा पर्याय, कर्मचाऱ्यांची दहा टक्के, सरकार भरणार चौदा टक्के. पेन्शनचा निर्णय तीन महिन्यात.
तीन महिन्याच्या आत सरकार त्याबद्दलचा निर्णय घेईल.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याचा मुद्दा गेल्या अनेक वर्षांपासून गाजतोय. कर्मचारी संघटना आणि सरकार यांच्यामध्ये वारंवार चर्चा होते, पण ठोस निर्णय होत नाही. सोमवारी विधानसभेत जुना पेन्शन योजनेचा मुद्दा तापला. भाजपचे आमदार संजय केळकर यांनी जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सरकार काय प्रयत्न करते याची माहिती द्यावी अशी मागणी केली. काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, भाजपचे आशिष शेलार यांनीही काही मुद्दे उपस्थित केले. राज्यातील शासकीय आणि निमशासकीय काम करणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा पर्याय देण्याचा निर्णय पुढील तीन महिन्याच्या आत घेणार असा शब्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलाय. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निघालेल्या शासकीय सेवेत रुजू झालेल्यांना जुन्या निवृत्ती वेतनाचा पर्याय देण्याविषयी सरकार सकारात्मक आहे.
सरकार या बाबतीत सकारात्मक आहे, कारण रिटायर झालेला राज्य सरकारचा किंवा निमशासकीयचा जो काही कर्मचारी अधिकारी आहे त्याचं कुटुंब, त्याचं पुढचं आयुष्य नीट राहण्याच्या करता त्याला पेन्शन मिळालं पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही. नंतर तो दहा टक्के आणि चौदा टक्के, अध्यक्ष महोदय, त्याच्या पगाराच्या दहा टक्के आणि आमचे चौदा टक्के, आमच्या म्हणजे सरकारचे, अशी ती रक्कम वाढत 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 तो रिटायर होईपर्यंत मोठी रक्कम मिळणार आहे. तीन महिन्याच्या आत सरकार त्याबद्दलचा निर्णय घेईल.
दरम्यान जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचा निर्णय बाकी आहे. त्याबाबतचा प्रस्ताव अर्थ विभागाकडे आलेला आहे. प्रस्ताव आल्यानंतर आम्ही सहानुभूतीपूर्वक निर्णय घेऊ असं आश्वासन अजित पवारांनी दिलंय. दरम्यान एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सेवेत आलेल्या शिक्षकांना निवृत्ती वेतन देण्याचा निर्णय घेणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी नुकतंच स्पष्ट केलं होतं.
आपल्या शिक्षकांचं जे आहे, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सेवेत आलेल्या सर्व शिक्षकांना देखील जुनी पेन्शन लागू झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी होती. त्याही वेळी आम्ही सांगितलं ही पण मागणी आम्ही मान्य करणार, सरकार हे जे काही निर्णय आहे तो घेणार. आणि म्हणून तो दिलेला शब्द आहे तो आपण शब्द पाळत पाळत इथपर्यंत आलोय.
देशाच्या राज्याच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करून तत्कालीन केंद्र सरकारनं जुनी निवृत्ती वेतन योजना बंद करून नवीन निवृत्ती वेतन योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतरच्या काळात विविध राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी जुनी निवृत्ती वेतन योजनाच लागू करण्याची मागणी केली होती. या प्रश्नावर राज्य सरकारनं देखील निवृत्त सनदी अधिकाऱ्यांची समिती नेमली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार या प्रश्नावर कधी निर्णय घेणार याकडे राज्याचं लक्ष आहे. Bureau report, Saam T V news.